बारा तारखेला म्हणजेच गुरुवारी अहमदाबादवरून लंडनला जाणाऱ्या विमानाचा भीषण असा दुर्दैवी अपघात झाला आणि काल एन एस जीच्या कमांडोंनी या विमानाचा ब्लॅक बॉक्स हा शोधून काढला. या ब्लॅक बॉक्समुळं एअर इंडियाचं विमान कसं कोसळलं याचं उत्तर समोर आलं. विमान कोसळण्याचं कारण होतं थ्रस्ट. थ्रस्ट म्हणजे काय, तर विमान हवेत उडण्यासाठी विमानाला जी ताकद हवी असते ती ताकदच मिळाली नाही. अहमदाबादच्या एअरपोर्टवरून विमानानं टेक ऑफ केलं खरं, पण टेक ऑफ होताच काही सेकंदामध्ये विमानाचे जे पायलट होते सुमित सब्रवाल त्यांनी एटीसीला म्हणजेच एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे अर्थात इमर्जन्सी कॉल दिला. साडेसहाशे फुटा उंचीवरून पायलट सब्रवाल यांनी मेडे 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 असा तीन वेळा कॉल दिला. No thrust, losing power, unable to lift याचा अर्थ असा होतो की विमानाला वर झेपण्यासाठी जी ताकद हवी असते ती मिळत नाहीये किंवा ती मिळालीच नाही, त्यामुळं विमानाला वर जाता आलं नाही. यानंतर तत्काळ अहमदाबादच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलने पायलट सब्रवाल यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, पण वेळ एवढा कमी होता की सब्रवाल यांच्याकडून कोणताही रिप्लाय हा मिळाला नाही. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. गुरुवारी एक वाजून अडतीस मिनिटांनी विमानानं टेक ऑफ केलं आणि टेक ऑफ पासून तीस सेकंदामध्ये विमान कोसळायची माहिती जरी समोर आली असली किंवा मिळाली असली तरी पायलट सब्रवाल यांच्याकडून एअर ट्रॅफिक कंट्रोलला दिलेला कॉल, म्हणजे जो कॉल केला होता तो कॉल आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलने इमिजिएट सब्रवाल यांच्याशी केलेला कॉन्टॅक्ट हा जो कालावधी होता तो केवळ अवघ्या पंधरा ते वीस सेकंदाचा होता. हा कॉन्टॅक्ट झाल्यानंतर सब्रवाल यांना पुन्हा रिप्लाय देण्यासाठी वेळच मिळाला नाही, कारण पुढच्या दहा ते बारा सेकंदात विमान जमिनीवर कोसळलेलं होतं. आता विमानाला थ्रस्ट न मिळाल्यामुळे विमानाचा अपघात झाल्याचं कारण हे समोर येत आहे किंवा पायलट सब्रवाल यांच्या इमर्जन्सी कॉलमधून तसं दिसतंय. थ्रस्ट म्हणजे काय, तर विमानाचे जे इंजिन असतं त्या इंजिनद्वारे निर्माण होणारी शक्ती. थ्रस्टमुळेच विमानाला हवेत उडण्यासाठी ताकद मिळत असते. उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपण ज्या टू व्हीलर किंवा फोर व्हीलर वापरतो त्या गाड्यांना जसं ॲक्सिलेटर दिलेलं असतं, म्हणजे आपण जेवढा ॲक्सिलेटर गाडीला देतो तेवढ्या स्पीडनं गाडीचं इंजिन रन होतं, फिरतं आणि जेवढ्या जोरात इंजिन फिरल तेवढ्या जोरात गाडी चालते. अगदी सेम त्याच पद्धतीनं विमानासाठी थ्रस्ट काम करत असतं, म्हणजे थ्रस्ट शिवाय विमान हवेत उडू शकत नाही.
इंजिनमध्ये बिघाड झाला तर थ्रस्टमध्ये प्रॉब्लेम येतो किंवा विमानाचं जे टर्बाईन असतात त्यामध्ये काही बिघाड झाला तरीसुद्धा किंवा विमानाच्या फ्युएल सप्लाय सिस्टममध्ये जर काही प्रॉब्लेम झाला तरीसुद्धा थ्रस्ट कमी होऊ शकतो. तसंच जर थ्रस्ट कंट्रोल सिस्टीम किंवा थ्रस्ट रिलेटेड सेन्सरमध्ये जर काही बिघडला तरीसुद्धा इंजिनला थ्रस्ट मिळू शकत नाही किंवा खराब हवामान असेल तरी पण थ्रस्ट कमी होऊ शकतो. म्हणजे थ्रस्ट कमी होण्याची अनेक कारणं आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.